आत्ताच मावशीने, आमच्या टेलर मावशीने मी एक घागरा शिवायला दिला होता, तो घागरा शिवून आणून दिला आहे. एकदम सिंपल साडी आहे, सिल्कच आहे पण एकदम सिंपल आहे. बघूयाच, बघा कसा वाटतंय. हा बघा, छान. आणि हे माझ्याकडे लायक्राचं ब्लाऊज होतंच, तर असा हा एका साडीत शिवलेला आहे. म्हणजे ही आहे ओढणी, त्या साडीतच बनवलेली आहे. आणि हे आपलं संपूर्ण घागरा असा प्लेटचा बनवलेला आहे. आणि हा असा मोठा लायक्राचा ब्लाऊज, सिंपल लूक. आता ही ओढणी अशीही घेता येते, म्हणजे इकडे काठ करून, तसंच दुसऱ्याही बाजूने मी करून दाखवते. कशाच बाजूने जास्त छान दिसतं मला सांगा तुम्ही. आणि ही ओढणी घ्यायची खूप सोपं असतं याच्यावर, हे असं अगदी इझी असतं. दाखवते मी तुम्हाला दुसऱ्या ओढणीने. हा घागरा आणि ही लांब अशी त्या पदराची केलेली ओढणी, ही निम्म्या पदराची. आता हा मी फक्त पुढे असा लावलेला आहे, पुढे घेतला इथून. आणि आता हा मी मागे कसा लावणार आहे दाखवते. हे बघा, हे असा घेऊन हा पदर कसा लावायचा ते असं घ्यायचं आणि ह्या पदराच्या खालून इथून इथे लावायचं. झाला. इतका इझी आहे हा घागऱ्यावरचा पदर घ्यायचं आणि इथे एक आता पिन लावायची. हे बघा, एकदम इझी आहे. आणि मागे हा असा साईडच सोडायचा असा, म्हणजे हा छान दिसतो हा असा इथे. बघा बरं कसा वाटतो छान, जरा वेगळं आहे पण आपण आपल्या फ्रेममधनं जरा बाजूला पडायचं आणि असं काहीतरी करायचं म्हणजे छान वाटतं आपल्याला. हे बघा असा. आता मी 3-4 ओढण्या याच्यावर घेऊन दाखवते. यावरती ही सेम ब्लाऊज सेम ओढणी, ट्रान्सपरंट ओढणी, मग त्यावरती ब्लाऊज थोडासा असा मोठा घालावा लागतो, म्हणजे मग तुम्ही ट्रान्सपरंट ओढणी घालू शकता. यावरती ही अशी ओढणी पुढे घेतलेली आहे, या ठिकाणी ही टक केलेली आहे, इथे एक पिन लावलेली आहे आणि मागचा हा पदर घेऊन हा फक्त इथे असा लावलेला आहे, हा फक्त असा इथे खोचलेला आहे. आणि इकडे या ठिकाणी ज्या नाड्या आहेत त्याला आपण झुमके लावलेले आहेत. बघा बरं कसं वाटतंय, वेगळा ड्रेस.
जरा वेगळे कपडे, पूर्ण कपडे घालायचे पण असे वेगळे वेगळे घालायचे. कसे वाटतायत बघा, कितीतरी छान वाटतंय. ही एक ओढणी, मरून ब्लाऊज, वेगवेगळ्या ओढण्या चुनरी घेऊन ही घागरा कसा दिसतोय, वेगवेगळ्या ब्लाऊज.